विकास आघाडीमध्ये काय अन्य पक्षासारखं उपनेता, नेता, अमुक तमुक असं काही नाही मिळत. लहानापासून मोठापर्यंत कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो आणि नेता पण असतो आणि कार्यकर्ता पण असतो. सर्वे करायला सुरुवात केलेली आहे, कोण कुठच्या पत्त्यावर राहतो. तो जर खोटा बोलून मतदान करायला आला तर मग त्याला योग्य तो कायदेशीर धडा आम्ही शिकवू.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये उपस्थित आहे. आज याच ठिकाणी ज्या कार्यालयामध्ये आपण उपस्थित आहे ह्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक 4 जनसंपर्क कार्यालय उद्घाटन अतिथी म्हणून बहुजन विकास आघाडी संघटक सचिव आजूजी पाटील आपल्या बरोबर उपस्थित आहे. जशा प्रकारे निवडणुकीचा रंगधुमाळी आणि निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे vasaivirar महानगरपालिकेचा, त्याला अनुषंगाने घेऊन बहुजन विकास आघाडी जागोजागी जिकडे गरजेची वस्तू आहे, जिकडे गरज आहे त्या ठिकाणी कार्यालय उद्घाटन करत आहे. सध्या आपल्याबरोबर अजूजी पाटील आहे, त्यांच्याबरोबर विचारायचा प्रयत्न करू कशा प्रकारे पुढे वाटचाली असणार आहे आणि कशा प्रकारे येणाऱ्या टायमामध्ये निवडणूकमध्ये कार्यकर्ता उमेदवार काम करणार. अजूजी नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणं, आता आज उद्घाटन या ठिकाणी ओपन करण्यात आलेलं आहे, पुढे कशा प्रकारे आपली वाटचाली असणार आहे?
कसं आहे, हे कार्यालय जे आहे याच्यातनं निवडणुकीसाठी विविध कामं करण्यासाठी जे काही कार्यकर्त्यांना एक बळ लागते, एक जागा लागते, अशी अनेक कार्यालय आहेत या ह्याच्यामध्ये. पण एक मध्यवर्ती कार्यालय चारचं पाहिजे होतं, म्हणून इकडे या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इकडे जे कार्यकर्ते आहेत त्यांना काम करण्यासाठी एक सुविधा व्हावी यासाठी सगळ्यांनी इच्छा प्रकट केली की बाबा इकडे काही आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सांगितलं आमची जागा आहे, आम्ही कार्यालय सुरू करण्याचं ठरवलं त्यांनी. आणि त्यांचा उत्साह आहे कार्यकर्त्यांचा, इकडूनचे जे सिनियर आहेत सगळे, त्यांचा उत्साह आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि तुम्ही बघितलं असेल आता त्या उत्साहामध्ये कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. याआधी देखील काम सुरू आहेत, दर आठवड्याला बैठका होतात, दररोज सकाळ संध्याकाळ कार्यकर्ते डोअर टू डोअर फिरतात, माहिती घेतात आणि निवडणुकीसाठी लागणारी जी कामं आहेत ती सगळी चालू झालेली आहेत.
पण अजूनही काय म्हणणं, ज्या प्रकारे आपले पक्षाचे वरिष्ठ मोठे मोठे चांगले चेहरे जे काम करणारे होते ते पक्षाला रामराम करून भारतीय जनता पार्टीला जातात आणि अजूनही पुढे काही लोकांचं नाव सुद्धा चर्चेत आहे, त्याबद्दल काय म्हणणार आपण?
ना, बहुजन विकास आघाडीमध्ये काय अन्य पक्षासारखं उपनेता, नेता, अमुक तमुक असं काही नाही मिळत. लहानापासून मोठापर्यंत कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो आणि नेता पण असतो आणि कार्यकर्ता पण असतो. त्याच्यामुळे प्रत्येकजण तुम्ही बघितलं असेल आता तर म्हणजे आता तुम्हाला थोडीशी माहिती कमी असेल इकडूनची, पण ते जुने लोक आहेत, जुने पत्रकार आहेत त्यांना कळेल का हे सगळे सिनियर टीम जी आहे ती काम करणारी आहे, जी रेग्युलर पक्षासाठी दर निवडणुकीला काम करत असते, जोमाने काम करत असते. आणि आता बघितलं असेल तुमचा उत्साह अजूनच जोरात आहे या प्रभागामध्ये. आणि विरोधकांनी किती टीका केली काय या 4 नंबरमध्ये काहीच कामं झालेली नाही, तर हा दावा त्यांचा खोटा आहे. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आमच्या लोकप्रतिनिधींनी इकडे कामं केलेली आहेत आणि त्याचा रिझल्टच दरवेळी चांगला मिळत आलेला आहे. आणि शेवटी कार्यकर्ते काय काम करतात त्याच्यावर तुम्हाला रिझल्ट मिळत असतो. आता तुम्ही बघितलं असेल काय मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि चांगला रिझल्ट म्हणजे 100% विरारमध्ये असतोच, तर यावेळी देखील 100% निश्चित 100% निकाल हा मिळणारच.
ज्या प्रकारे आता 4 मध्ये आपण उद्घाटन करणार, तर या ठिकाणचे माजी नगरसेवक दोघे मोठे चेहरे, एक माया चौधरी आणि महेश पाटील, हे दोघांनी आपल्या पक्षाला सोडलाय. कशा प्रकारे नवीन चेहरा इकडे उभा करणं, कशा प्रकारे कामकाज करायला पुढाकार घेणार?
आमच्याकडे नवीन जुने असे चेहरे काही नसतात, आमच्याकडे कार्यकर्ता हा चेहरा असतो. आणि तुम्ही बघितलं असेल आता की ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गेले अनेक वर्ष काम करणारे आहेत, आजी माजी आहेत, अनेक सदस्य नवीन नवीन आहेत, जुने आहेत, तरुण पिढी आहे आणि सगळी जोमाने काम करत असते. त्याच्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये हे असतात, नवे जुने येत असतात, जात असतात आणि काम होत असतं. त्याच्यामुळे तो काय प्रश्न येणार नाही. आणि हा मतदारसंघ सगळ्यात सोपा मतदारसंघ आहे आमच्यासाठी.
ज्या प्रकारे मध्यंतरी आपण 80,000 दोबारा मतदाराबद्दल आपण निवडणूक आयोग यांना पण भेटले आणि महानगरपालिकेमध्ये आपण पूर्ण पोच दिलाय, काय वाटतं या सर्व दुरुस्ती होणार आहे का?
आम्ही कोर्टामध्ये पण चॅलेंज केलेलं आहे, मी स्वतः केलेलं आहे. 22 तारखेला त्याची तारीख आहे हायकोर्टामध्ये. आमचं हेच म्हणणं आहे की एखाद्याला तुम्ही जर ऑप्शन दिला तू कुठे मतदान करणार, तर घोडेबाजार चालू होऊ शकतो, त्याच्यातनं गैरप्रकार चालू होऊ शकतात आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठा समस्या निर्माण होऊ शकते. म्हणून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे एक तर दुबारा ते डिलीट करा आणि जो ज्या पत्त्यावर राहतो त्याला तिकडेच मतदान करायला द्यायला पाहिजे. आम्ही सर्वे करायला सुरुवात केलेली आहे, कोण कुठच्या पत्त्यावर राहतो. तो जर खोटा बोलून मतदान करायला आला तर मग त्याला योग्य तो कायदेशीर धडा आम्ही शिकवू. आणि या ठिकाणी प्रत्येक विभागामध्ये जवळपास 2 ते 3 हजार, काही ठिकाणी 5,000 मतदार असे आहेत की त्यांचं डबल टिबल 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा, 7 वेळा, 8 वेळा देखील नाव आहेत, असे देखील काही मतदार आहेत. तर शेवटी प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे, त्यांना डिटेल दिलेली आहे, आम्ही त्यांनी संपूर्ण लिस्ट दिलेली आहे, त्यांना पण आम्ही सहकार्य करतोय. त्यांचे BLO आहेत ते देखील फिरतात मोठ्या प्रमाणामध्ये, तर त्याच्यातला बराचसा आकडा कमी होण्याची शक्यता आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की ऑप्शन त्याला विचारायचं नाही, तो ज्या प्रभागामध्ये राहतो तिकडेच त्याला मतदान करायला दिलं पाहिजे, नाही तर हा घोडेबाजार चालू होऊ शकतो आणि मोठी समस्या ही मतदान प्रक्रियेमध्ये होऊ शकतं. त्यासाठी वेगवेगळ्या सूचना आहेत त्या आम्ही निवडणूक आयोगाला, महाराष्ट्र राज्य त्यांना केलेले आहेत. बघूया आता रिझल्ट काय तो. बाकी आमची तयारी पूर्ण झालेली आहे, कारण इलेक्शन होईल होईल म्हणून मी स्वतः पिटिशन केलेली होती आणि 22मध्ये त्यांनी निवडणूक आयोगाने सांगितलेलं का आम्ही मतदान घेणार असं एप्रिल मेचं टायमिंग दिलेलं, पण ते करोना आला, हे झालं, ते झालं, त्याच्यामुळे ते राहून गेलं. परंतु आता ती तयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि कार्यकर्त्यांचा बेस हा बहुजन विकास आघाडीचा बेस आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आज कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत, हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि निश्चित तुम्हाला मी परत एकदा सांगतो की बहुजन विकास आघाडी 100% रिझल्ट त्याचे मित्रपक्ष पक्षाने मिळवणारच आहे. पण विरारमध्ये आज आपला जो हा प्रभाग आहे किंवा हा परिसर आहे तर 100% रिझल्ट हा निश्चित मिळणारच आहे.
शेवटचा प्रश्न आहे, नवीन लोकांना संधी भेटणार का जुन्या लोकांना परत रिंगणात उतरवणार?
बघा, आमच्याकडे तरुण, ज्येष्ठ सगळ्यांना संधी मिळतो. शेवटी कार्यकर्ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही रिझल्ट म्हणजे उमेदवारी देतो आणि त्याप्रमाणे संपूर्ण नवे पण असू शकतील, त्यातले एक दोन इकडे तिकडे पण असतील, काही सिनियर असतील, काही तरुण असतील. शेवटी या विभागातनं जे कार्यकर्ते सांगतील विभागवार त्याप्रमाणेच त्यांना तिकीट दिलं जाईल.
धन्यवाद. बघितलं कशा प्रकारे आजूजी पाटील जे बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव आणि वरिष्ठ माजी नगरसेवक सुद्धा, त्यांनी चांगल्यापणाने आपल्या प्रभागात अनेक वर्षापासून ते काम करत आहे आणि यावरती त्यांनी विश्वास दाखवलेला का येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता जे चेहरे आम्ही उमेदवार देणार आहे ते सुद्धा चांगले असणार आहे आणि लोकांमध्ये काम करणार असणार, नवीन जुना ते काही नाही. सर्वात आधी आमचा कार्यकर्ता आजचा स्लोगन सुद्धा बहुजन विकास आघाडीचा आहे. पण ज्या प्रकारे दोबारा मतदान ह्या सर्व गोष्टीवरती कशा प्रकारे निवडणूक यावरती काम करणार का हे सुद्धा बघण्यासारखं असेल. प्रत्येक गोष्टीची अपडेट येणारा दिवशी आपण नक्कीच तुम्हाला पोहोचवायचा प्रयत्न करू. नमस्कार.